घेतलं शेपू घेतलं, कांद्याची पात आणि हे भेंडी आणि गाजर.
गाजर आणि आणि आप्पे कुठे?
आप्पे नाही.
आणणार नाहीस?
डॅडला सांग 20 रुपये मारेल.
तू का मोबाईल घेऊन जाणार आहेस का मग? धु धु, अजून स्वच्छ धु, चोळून धुवायचं, ते औषध मारलेलं असते.
आज मी येत होतो बघ आता मग अशी स्कूलमध्ये जात होतो, स्कूलमधून.
जरासं मला दे की. जरासंच दे, जरासं म्हणजे म्हटलं.
स्कूलमधून येत होतो. हा, तेव्हा ना इथं रिक्षा होती, ती आधीशी होती.
म्हणजे?
आधीच होता आणि मी जात होतो. संस्कार नीट हाक मारला हा काय. संस्कार बिंस्कार नाही, संस्कार. हाक मारला.
बोलताय तुम्ही?
बोलतोय तो माझ्यासोबत.
ठीक आहे, नीट वागत असेल तर ठीक आहे. आप्पे आणणार आहेस?
पैसे दे.
मी ना आपल्यापुरतं जाणार, इथं खायची आणि जायची. 20 की 40?
40 दे.
एवढे? ठीक आहे.
दोघं खा.
हाय, हॅलो आणि नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मी नम्रता तुमचं आपल्या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तर आता श्री इथे सलॉनमध्ये आला होता. श्रीला ना आमच्या अगदी नाकावर छोटंसं जरी पिंपल, नाकावर, कपाळावर किंवा गालावर कुठे जरी दिसलं तर आमचा श्री हल्ली ना पिंपल फोडतोच, म्हणजे त्याला हल्ली सवय झाली आहे सारखं सारखं, म्हणजे माझं पण बघत असतो ना त्याच्यामुळे. तर श्री आता गेला होता मार्केटमध्ये आणि भाजी खरेदी करून घेऊन आलेला, त्यांची नावं सांगत होता. तर हल्ली ना श्री तर तसं मोठा व्हायला लागला आहे, त्याच्यामुळे तो सगळ्या गोष्टींमध्ये मदत करायला लागला आहे. आपला आपण जाऊन बाजार वगैरे घेऊन येतो किंवा घरातलं पण स्वयंपाकामध्ये मदत करतो, बारीक सारीक सगळ्याच गोष्टींमध्ये तो हेल्प करत असतो आहे. तर आता हळूहळू त्याची मोठं व्हायला लागल्याची लक्षणं दिसायला लागली आहेत, कारण आता तो समजूतदार पण झाला आहे.
तर आज मी आले होते माझ्या गावाला. म्हणजे आज सकाळी मी निघाली होती, तसं लवकर सगळं काही मी आवरून आज सकाळी 5 वाजता उठली होती आणि मी निघाली होती. तर मी आली तर सगळीजणं घरातली शेतात गेली होती भात कापायला. इथं पाणी, काकडी, दही वगैरे घेऊन आली होती आणि खूप म्हणजे खूप प्रचंड ऊन लागत होतं. आणि आजच्यासारखा माझ्यासाठी वाईट दिवस नव्हता का, कारण आज मी माझ्या घरी आली होती. एवढं खूप काही काही छान मस्तपैकी खायला मिळणार होतं, पण माझा आजचा उपवास होता सोमवारचा, त्याच्यामुळे मी काही खाऊ शकत नव्हती. तर इथे व्हिडिओ करण्यापुरतं मी भात कापले बरं का. म्हणजे काय म्हणजे मला हल्ली उन्हातलं खूप म्हणजे त्रास होतो, काहीच काम जमत नाही. तर इथं माझी आई, बहीण, भाऊ होता आणि पप्पा पण माझे थोड्या वेळाने आले होते शेतात. तर प्रत्येकाला कामं वाटून दिलेली असतात, त्याच्यामुळे मग ते सगळी काही करून मग हे लोकं शेतात येतात. तर आज काय झालं होतं, मी आमच्या म्हैशीने पिल्लू दिलं होतं आणि त्याचा खरवीस वगैरे न्यायचं होता, तर मग खरवस घेण्यासाठीच मी आली होती. तर मी माझ्या भावाला म्हटलं होतं की जरासं माझा व्हिडिओ बनव मला यूट्यूबला टाकण्यापुरता. तर ह्याच्या आधी ना मी तसं खूप काम केलं आहे शेतात, असं नाही की मी काहीच काम नाही केलेलं. मी शेतात काम केलेलं आहे, पण आता 10-15 वर्ष जरी 13-14 वर्ष झाली मी उन्हात काही जात नाही, त्याच्यामुळे मग मी काय जास्त काही कापणी वगैरे करायला लागली नाही. तर आमच्या इथं ना शेतात एक जांभळ होती पहिल्यांदा, ती आता तुटली, म्हणजे वाऱ्याने वगैरे ना, म्हणजे जास्त दिवस तिला झालेले, त्याच्यामुळे ते झाड मेलं आणि तुटून गेली. तर पहिल्यांदा मी जेव्हा शेतात यायची ना तेव्हा मी त्या जांभळीखाली झोपायची. मला ऊन अजिबात सहन होत नाही, पहिल्यापासूनच होत नाही. म्हणजे मी काम करायची पण ऊन पडायच्या आधी.
व्हिडिओ करता.
तर इथे आम्ही सगळेजणं बसलो होतो, काकडी वगैरे खात होते हे लोकं आणि मला खायला मिळत नव्हतं म्हणून मला खूप वाईट वाटत होतं.
मग आई बिचारी काय म्हणते का गं? करू दे म्हणते बघ. आणि हे बघ, हे बघ.
आणि हा आहे माझा भाऊ, ज्याला व्हिडिओमध्ये यायला बिलकुल आवडत नाही आणि मी जबरदस्तीने घेते, त्यामुळे मग तो असा खूप काही ना काही विचित्र नाटकं करतो.
मला पण.
तर हे सगळेजण ना भात बांधत होते आणि नेत होते आणि मी एकटीच काही काम करत नव्हती. पप्पा पण मला ओरडत होते की उपवास आहे, कारण या उपवासाला कसं पाणी पण पिऊन चालत नाही. पप्पा मला ओरडत होते की जा आणि तिकडे सावलीत बस म्हणून, कशाला उगाच काम नाही काय करत काय नाही आणि उगाचच विनाकारण येऊन उन्हात बसते.
खरं तर ना हे सगळेजण शेतात काम करतात ना, उन्हातान्हात दिवस रात्र नुसतं कामात असतात. कधी कधी पप्पा तर शेतात पाणी लावायचं असतं ना, तेव्हा पप्पा, माझा भाऊ, बहीण रात्र रात्रभर शेतात काढतात. मला खूप वाईट वाटतं की यांना एवढं काम करताना बघून. तर खरं तर मी काय मदत करू शकत नाही, कारण मला पण एवढं होत नाही आता काम उन्हातलं. आणि पण मी जर ह्यांना काही पैशाची मदत करेन म्हटलं तर माझ्या पप्पांना आमच्याकडून मदत नको असते. मला कित्येकदा वाटतं की आपण पैसे द्यावे आणि मजूर लावून काम करून घ्यावं, पण आमच्या पप्पांना ते आमच्याकडून घेतलेलं नाही आवडत. ते कधीच आमच्याकडून काही घेत नाही, मग आम्ही मदत पण नाही करू शकत.
तर मला संध्याकाळी कोल्हापूरला परत रिटर्न यायचं होतं, कारण मला घरी येऊन पूजा करायची होती. त्यामुळे मग माझा भाऊ मला बसस्टॉपला घेऊन आला होता आणि मी आता निघालेली. निघताना ना मी कधीच हॅप्पी नसते, कारण दरवेळी मला असं घरी जाताना, म्हणजे कोल्हापूरला जाताना ना मला घरच्यांची खूप आठवण येत असते. मोस्टली माझा हा घाटाचा एरिया आहे ना, तो मी रडत रडतच जाते. मला खूप वाईट वाटतं की मला ह्यांना सोडून जावं लागतं म्हणून. आधी ना माझा भाऊ छोटा होता तेव्हा मला खूप वाटायचं की माझा पण भाऊ मोठा असता तर मला सोडायला वगैरे आला असता. पण आता तर खरंच झालं आहे तसं की माझा भाऊ आम्हाला दरवेळी न्यायला सोडायला येतो. तर मी घरी आली होती आणि मला दिवसभराने उपवासाने माझा असा अवतार झाला होता. आणि हे काय मी साहित्य काय काय घेऊन आली होती, अगदी खरवीस, दूध, जेवढं जेवढं काय मिळेल ना तेवढं तेवढं मी सगळं घरी दह्यापासून सगळं माझ्या घरातनं देतात, त्यामुळे हे सगळं काय मी घेऊन आली होती. अगदी काकड्या, याला काहीतरी आमच्याकडे चिबूड म्हणतात, काहीतरी मस्क मेलन, मला आणखी टरबूज असं काहीतरी म्हणतात वाटतं. तर हे सगळं मी काही घेऊन आली होती.